पद्धतीनं आपल्या जिल्ह्यामध्ये होतोय, त्याच पद्धतीनं, त्याच अनुषंगानं आपल्या पाटणमध्ये सुद्धा आज ह्या डावरी गावामध्ये आईच्या स्मृती दिनानिमित्त आपण काहीतरी प्रवचन निमित्त असावं, ह्या निमित्तातून सात भीम युगाची ह्या मालिकेचा आपलं आजच्या रविवारचा कार्यक्रम या राहत्या घरी आम्ही आयोजित केलेला आहे. पाटणमध्ये हे सहावं पुष्प आहे आणि ह्याच पद्धतीनं आता पुढचा संडेसुद्धा कार्यक्रम, ह्या पद्धतीनं प्रत्येक संडेला आपला कार्यक्रम होणार आहे. कारण का की ह्या काळामध्ये आपणाला धम्म खेडोपाडी प्रत्येकाच्या घरापर्यंत पोचला पाहिजे. हा जो एक मानस आहे, तो मानस त्रिरत्न बौद्ध महासंघानं एक तयार केलेला आहे आणि प्रत्येक कुटुंबाच्या घराघरात जाऊन धम्म सांगायचं काम आपल्या ह्या जिल्ह्यामध्ये चालू आहे. जवळजवळ ह्या आपल्या जिल्ह्यामध्ये एक चार चार टीम आहेत. प्रत्येक विभागामध्ये प्रत्येक संडेला सुट्टीच्या दिवशी प्रत्येक ठिकाणी फक्त नियोजन आहे. उद्याच्या संडेला कुठे कार्यक्रम आहे, त्याच्या पुढच्या संडेला कुठे कार्यक्रम आहे, ह्या पद्धतीनं सगळं काम, धम्माचा प्रचार आणि प्रसार करायचं काम त्रिरत्न बौद्ध महासंघ आपल्या आपल्या परीनं करत आहे. आणि त्याच पद्धतीनं आज आपल्या ह्या डावरी गावामध्ये हा आपला पहिलाच सात भीम युगाची हा उपक्रम आपण या ठिकाणी घेतो आहे. आणि आपण सगळ्यांनी खरोखरच बहुसंख्येने आपण उपस्थित राहून या कार्यक्रमाला चांगला प्रतिसाद दिला. आपल्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो आणि पुढील कार्यक्रमासाठी संयोजकांना विनंती करतो.
धन्यवाद तात्या. खरोखर तात्यांनी प्रास्ताविकामध्ये अगदी थोडक्यात वेळेचं भान ठेवून अगदी मतितार्थ सांगून टाकलेला आहे की सात भीमयुगाचे हा कार्यक्रम गेले 3 वर्ष, त्याच्याही अगोदर चालू होता, परंतु प्रॉपर असं नियोजन करून त्रिरत्न बौद्ध महासंघ सातारा सेंटरच्या वतीनं जवळजवळ तीन टीम असे पाडून कार्यक्रम घेतला जात आहे. वाई भागामध्ये, सातारा भागामध्ये किंवा माण तालुक्यामध्ये, सातारा, पाटण, मेढा या भागामध्ये विविध ठिकाणी कार्यक्रम सुरू आहेत. परवाच मला वाटते कुडाळा या ठिकाणी झालं, त्यानंतर करंदी या ठिकाणी झालेला आहे कार्यक्रम, साताऱ्यामध्ये गोळीबार मैदान, परत सासपड्यामध्ये कार्यक्रम झालेले आहेत, तासगावमध्ये होणार आहेत. आज डावरी या मुक्कामी हा एक कार्यक्रमाचा योग तात्यांनी घडवून आणलेला आहे. ते योग म्हणजे का ज्यांचं महानिर्वाण झालं अशा आमच्या कालकथित गोजाबाई परसू पाटील यांच्या 19व्या स्मृतिदिनानिमित्त तात्या खूप खूप धन्यवाद की आपण एवढ्या दुर्गम भागात, खूप वर उंचावर असं असणारं ठिकाण, पण या ठिकाणी हे सगळं नियोजन या कार्यक्रमाच्या निमित्तानं केलेलं आहे. तुमचं खूप खूप पुण्यानुमोदन. त्यानंतर ज्यांचा आपण स्मृतिदिन आज करत आहोत अशा कालकथित गोजाबाई परसू पाटील यांचा स्मृतिदिन आहे. खरोखर माणूस एखादा निधन झालं तर आपण 1-2 वर्ष, 5 वर्ष असं कार्यक्रम होत असतात, परंतु तात्या हे आम्ही मागेही आलेलो होतो तात्यांच्या घरी एकदा कार्यक्रम आपल्या विहारात सुद्धा झालेला होता. तर आज या ठिकाणी त्यांच्या राहत्या घरी घेतलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्मृतिदिन, त्यांच्या आठवण आणि त्यानिमित्तानं हे प्रवचन, भोजनदान, इतर पुस्तकाचं वाटप, हे दान अशा पद्धतीनं सर्वांचं गुलाबपुष्प देऊन तर खरोखर एक वेगळा असा कार्यक्रम म्हणावा लागेल, वेगळा पायंडा म्हणावा लागेल. तर तात्या खूप खूप तुमचं पुण्यानुमोदन आणि या कार्यक्रमासाठी अभिवादनपर मनोगत ज्यांना व्यक्त करायचं आहे त्यांनी स्वतः पुढे येऊन मावशींच्या जीवनावरती एक दोन शब्द आपण उपस्थितांनी व्यक्त करावे अशी मी विनंती करतो.